Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहादा धक्कादायक एकलव्य मॉडेल स्कूलच्या विद्यार्थिनीने गळफास घेत केली आत्महत्या;कुटुंबियांनी आक्रोश करत शाळा प्रशासनावर केला रोष व्यक्त. शहादा आदिवासी विकास विभागाच्या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मोहिदा येथे एकलव्य मॉडेल स्कूलच्या आठवी शिकणाऱ्या एका मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सध्या एकलव्य मॉडेल स्कूलच्या इमारतीचे बांधकाम सुरू असल्याने ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील आश्रमशाळेच्या आवारातच भरत होती. या ठिकाणी मुलीच्या वसतिगृहात एका खोलीत त्या मुलीने एका हुकाला दोरीच्या सहाय्याने लटकवून घेत आत्महत्या केली होती केली आहे. मयत मुलगी ही धडगाव तालुक्यातील आटी या गावची मूळ रहिवासी होती. सकाळी तिच्या मैत्रिणीने दरवाजा उघडल्यावर हा धक्कादायक प्रकार समोर आला. दरम्यान या घटनेनंतर पालकांनी आश्रमशाळेतच आक्रोश करत रोष व्यक्त केला. घटनेनंतर शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी तसेच पोलीस प्रशासन, आदिवासी विभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. या घटनेची त्रिस्तरीय समिती नेमण्याची मागणी यावेळी करण्यात आली. शाळेतील मुख्याध्यापक, अध्यापिका व कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही, असा पवित्रा पालक व नातेवाईकांनी घेतला. या प्रकरणी तीन सदस्य समिती गठीत करण्याचे आश्वासन प्रकल्पाधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिले. दरम्यान मुलीच्या या आत्महत्या प्रकरणी संशय निर्माण केला आहे. यामुळे पालकांनी शाळा प्रशासनावर गंभीर आरोप केले. परंतु मुलीच्या आत्महत्येचे कारण अद्यापही अस्पष्ट असले तरी आठवी शिकणाऱ्या एका निरागस मुलीने आत्महत्या का केली असावी, असा प्रश्न यातून उपस्थित होत आहे. दरम्यान पालकांनी शाळा प्रशासनाविरोधात अनेक तक्रारी यावेळी मांडल्या. अशा निरागस मुली आत्महत्येसारखे पाऊल उचलूच शकत नाही. यात चूक नक्की प्रशासनाची आहे, म्हणून या मुलीने आत्महत्येसारखे पाऊल उचलले. याची पूर्णपणे निपक्ष चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई व्हावी, अशी मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.